काही फायनान्स कंपन्यांकडून कर्ज वसुलीसाठी गुंडांचा वापर केला जातोय अशी तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. थकबाकी वसुलीसाठी कर्जदारांना दमदाटी करणाऱ्या फायनान्स कंपन्यांच्या गुंडांचा प्रशासनानं बंदोबस्त करावा अशी मागणी मनसेनं केली आहे. मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. जिल्ह्यातील काही बँका आणि फायनान्स कंपन्यांचे व्यवहार अजूनही इंग्रजी भाषेतून चालतात. अनेक लोकांना इंग्रजी वाचता येत नाही, त्याचा गैरफायदा घेऊन फायनान्स कंपन्यांकडून आपल्याला हव्या त्या कागदपत्रावर कर्जदारांच्या सह्या घेतल्या जातात. त्याशिवाय भरमसाठ व्याज आकारलं जातं. कर्जाचा एखादा हप्ता थकीत राहिला तरी वसुलीसाठी गुंडांचा वापर केला जातोय. या गुंडांकडून गोरगरीब कर्जदारांना धमकवण्याचे प्रकार घडतायत. शासनानं फायनान्स कंपन्यांच्या अशा वसुली गुंडांचा बंदोबस्त करावा, अन्यथा मनसे स्टाईलनं हिसका दाखवू असा इशारा देण्यात आलाय. तसंच फायनान्स कंपन्या आणि सर्व बँकांना मराठीतून व्यवहार करण्याचे आणि ग्राहकांना मराठी भाषेतील कागदपत्र देण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी मनसेनं केली आहे. यावेळी राजू दिंडोर्ले, अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे, निलेश आजगावकर, अमित पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.